छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जैए। अच्छा या ग्रामसेवक ने आता सहाय्यक आहे ना ग्राम रोजगार सहायक काय करायचंय ग्रामसेवक काय सहाय्यक काय या मेळाव्याला उपस्थित स्थानिक खासदार रवींद्र वायकरजी राहुल शेवाळेजे श्रीकांत शिंदे हेमंत पाटील सिद्धेश कदम गोपाळ लांडगे नवीन गवळी संदीप माने आणि आपल्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी अमोल वातोडे आणि उपस्थित सर्व मान्यवर व्यासपीठ मोठं आहे आणि राज्यातल्या काना कानाकोपऱ्यातून आलेले सर्व काम रोजगार सहाय्यक बांधव भगिनी आणि पत्रकार आदिशक्तीचा उत्सव सुरू आहे आणि त्यासाठी नवरात्रोत्सवाच्या आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो खरं म्हणजे आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी आनंद आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे या आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो आजच्या या मेळाव्याला उपस्थित राहताना मला आनंद होतोय मी आता संभाजीनगरहून आलोय हा खरं म्हणजे एक आगड़ा है। गोर हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे सर्वसामान्यांचा गरिबांचा हा वचनपूर्तीचा सोहळा आहे आणि याचा मला आनंद कारण सतरा वर्षापासून हा प्रलंबित असलेला विषय मला सोडवण्याचं भाग्य मिळालं याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो राज्यातल्या अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त ग्रामसेवक ग्राम रोजगार सेवक होते त्याच्या नावामध्ये बदल करणं आणि त्यांच्या वेतनामध्ये बदल करणं त्यांना काहीतरी सरकारच्या माध्यमातून कायम असा ठोस असा निर्णय घेणं हे माझ्या कारकिर्दीमध्ये झालं याचा आनंद मला आणि जनतेच्या आयुष्यात आनंद आणि समाधान निर्माण करण्यासाठी आम्ही दोन वर्षापूर्वी महायुतीचं सरकार स्थापन केलं पहिल्या दिवसापासून जनतेचे आशीर्वाद आपल्या सरकारच्या सोबत आहेत खरं म्हणजे वेगवान निर्णय आणि धडक अंमलबजावणी हा कार्यक्रम आम्ही आखला आणि बघतो करतो पाहतो नियम बघतो हे आमच्या डिक्शनरी मध्ये नाही आमचे निर्णय लाल फितीत अडकळत नाहीत रेंगाळत नाहीत सरकारी काम आणि सहा महिने थांब हे आमच्याकडे नाही त्यामुळे निर्णय घेतला घोषणा केली मग हवेत विरली प्रिंटिंग मिस्टेक झाली असं पण आमच्याकडे नाही जे बोलतो ते करतो जे होणार आहे तेच बोलतो बाळासाहेब सांगायचे की निर्णय घेताना शब्द देताना एकदा नाही दहादा नाही शंभरदा विचार करा पण एकदा निर्णय घेतला की माग फिरायचं नाही आणि म्हणून आपलं सरकार आता लाडक सरकार झालेलं सर्वसामान्यांचं लाडकं सरकार हे का झालं कारण गेल्या दोन सवाधून मगाशी मी आल्यावर महिला मला आपले खासदार वायकर म्हणत होते डोळ्याचं कसं आता डोळ्याचा चष्मा होता तो काढला आणि आता दुसरा चष्मा घातला त्यांना म्हणालो डोळ्याला ते म्हणाले डोळे जागेवर आहेत ना आपल्या आता फिरतोय भिंगरी लावून पायाला आता डोळे जागेवर जनतेच्या आशीर्वादामुळे माझ्या डोळ्यांना काय होणार नाही आणि आरोग्याला देखील काय होणार खरं म्हणजे लोक मला विचारतात तुम्ही झोपता कधी जेवता कधी आणि एवढी ऊर्जा एनर्जी तुमच्यामध्ये येते कुठून मी त्यांना एवढंच सांगतो किती काम केलं आता अठरा तास वीस तास बावीस तास कधी कधी चोवीस तासही कमी पडतात परंतु जेव्हा मी लोकांमध्ये जातो तेव्हा गर्दी आणि लोक हीच माझी ऊर्जा आणि टॉनिक आहे हेच माझ पॉवर आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आशीर्वाद हे या ठिकाणी सोबत आहेत त्यामुळेच एवढे मोठे निर्णय धाडसी निर्णय आम्ही घेऊ शकलो शेवटी मी देखील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे सामान्य परिवारातून मी आलोय मग अशी खासदारांनी सांगितलं हेमंत पाटलांनी सांगितलं सर्वसामान्य कुटुंबातून जेव्हा माणूस पुढे येतो आणि या राज्याचा प्रमुख होतो या राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस सर्वसामान्यांच्या वेदना संवेदना आणि त्यांच्या व्यथा आणि अडचणी माहीत असतात आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला हा ऐतिहासिक निर्णय आहे हा आतापर्यंतच्या इतिहासामधला खरं म्हणजे अनेक निर्णय आम्ही घेतले परंतु मला इथं आल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद तुम्हाला दिल्यामुळे झाला तुम्हा तुमच्याबद्दल निर्णय घेतल्यामुळे झाला आणि आता सगळ्यांनीच भावना व्यक्त केल्या की के, आता एक टप्पा झालाय पुढच्या